मराठ्यांनी शंभर टक्के मतदान करायचं. त्या दिवशी मतदानाच्या दिवशी नोकरदारांनी नोकरीला नाही जायचं, काम करणाऱ्या मराठ्यांनी शेतात नाही जायचं, व्यावसायिक मराठ्यांनी व्यवसाय उघडायचा नाही, वारकरी बांधवांनी त्या दिवशी तीर्थयात्रेवर जायचं नाही. राजकारणी लोक एखाद्या महाराजाला नादीत येत, त्याला ट्रॅव्हल देतात आणि आपलं पाच पन्नास हजार मतदान भरून बाहेर नेतात. आपल्या म्हाताऱ्या माणसाला काही कळत नाही, त्यांना बिचारायला असं वाटतं चला देवधर्म करून येऊ, कारण आपला भोळा समाज आहे, याच्या पाठीमागं काय डाव आहे आपल्या म्हाताऱ्या माणसाच्या नाही लक्षात येत. त्यांना काय वाटतं, देवदर्शनाला चालिलं, चला देवधर्म करून येऊ. ते अडाणी आहेत बिचारे, भोळे आहेत. त्यांना समजून सांगा आपलं शीट पडावं मराठ्याचं म्हणून त्याला मतदानात बाहेर घेऊन चालले जत्राला, जायचं नाही. मतदान झाल्यावर पाच वर्षे देवधर्माला जा, माघारी येऊच नका, हे पाळायचं. पाचवा मुद्दा सांगतोय, आपण आपले गाव चेक करा, बोगस मतदान सगळे बाहेर काढायचे, बोगस मतदानावर मध्ये ठेवायचं नाही. यांनी दुसऱ्या जिल्ह्यातले इकडे जोडिले, इकडे जिल्ह्यातले तिकडे जोडिले, बोगस मतदान ठेवायचं नाही. शंभर टक्के मतदान मराठ्यांनी करायचं, कारण हे आपल्याला पाळावं लागणार आहे. आणि सहावं काम करायचं, जर उमेदवार डिक्लेअर झाले फोनवर सगळे पाहुणे जागे करायचे. जर एखाद्याने नाही ऐकलं, एखादा लय कंड असतो पक्षाचा मराठ्याला, त्याच्या तिथं जावईत नेऊन बसा, त्याचा जावई उठूनच द्यायचा नाही सासरा फुटल्याशिवाय. हे जातीची शान वाढ वाढवण्यासाठी आपल्याला करायचं. यावेळेस प्रचाराला पैसे लागणार नाही. त्यांचीच मोकळी मजा नाही झाली का आता? हे लोक आपल्या तिसऱ्याचेच निवडून आले, प्रचार नाही, काही नाही, सभेला लोक नाही. सातवं काम करायचं, मराठ्यांनी कोणाच्या सभेला आणि प्रचाराला जायचं नाही, बंद. मंडप मोकळे पडले पाहिजे त्यांचे, नुसते हलक्या वाजणारेच दिसले पाहिजेत फक्त, दुसरे कोणीच नाही. हा. चार पाच नेते आणि ते जसं आत्ता केलं तर त्यांनी तसं नाही का, ई डब्ल्यू एस आरक्षण दिलं.
आता परदेशात एम बी बी एस शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.